देशाच्या संसदेमध्ये आज आणि काल देखील अ, भारताचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना संसदेमध्ये एका पुस्तकावरती अ, बोलण्यापासून अ, स- अ, थांबवण्यात आलं आणि रूल नंबर थ्री फोर्टी नाईनचा हवाला देऊन ही संपूर्ण प्रक्रिया पार पडली होती. आपल्यासोबत त्या संदर्भात बोलण्यासाठी ॲडव्होकेट असीम सरोदे. काय सांगाल सर, हे नेमकं प्रकरण काय आहे आणि अ, तुमचं त्याच्यावरती मत काय?
सातत्याने अ, ओम बिर्ला जे आहेत ते अ, पक्षपाती पद्धतीने वागत आहेत असं आपल्याला दिसते. अ, कोणत्याही पक्षाचं सरकार असो, एकदा विधानसभा अध्यक्ष झाले तुम्ही, लोकसभेचे सभापती झाले तुम्ही किंवा अध्यक्ष म्हणून काम करताय, तेव्हा तुम्ही कोणत्याही पक्षाचे नसता हे विसरण्याची एक प्रक्रिया जास्त जोरदारपणे सुरू झालेली आहे. म्हणजे आता जो हवाला त्यांनी दिला तीनशे एकोणपन्नास रूल नंबरचा, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की while in the house is sitting, a member shall not read any book, newspaper or letter except in connection with the business of the house. Except in connection with म्हटलेला आहे, याचा अर्थ त्यांनी अपवाद केलेला आहे की जेव्हा एखादा विषय तशा प्रकारचा असेल तेव्हा पुस्तकाचा रेफरन्स देण्यात येऊ शकतो. अप्रकाशित पुस्तकाचा द्यायचा नाही हे आपण समजू शकतो, परंतु यापूर्वीसुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी जॉन एफ केनेडी यांच्या पुस्तकाचा, फॉरगॉटन क्रायसिस नावाच्या पुस्तकाचा संदर्भ देऊन काही भाषणाचा भाग त्यांच्या उत्तराचा सांगितलेला होता. त्यामुळे नरेंद्र मोदी हे पुस्तकाचा आधार घेऊ शकतात, त्याच्यातला उतारा एखादा वाचून दाखवू शकतात आणि राहुल गांधी वाचून दाखवू शकत नाही असं कसं म्हणू शकतो आपण? जे जे लक्ष लष्कर प्रमुख होते नरवणे साहेब यांनी अत्यंत महत्त्वाचे पुस्तक लिहिलेलं आहे, ज्याला अजूनही प्रकाशन त्याचं होऊ दिलेलं नाही, सरकारने त्याला परवानगी दिली नाही. परंतु त्या पुस्तकातला भाग जो अप्रकाशित पुस्तकातला भाग आहे तो कॅराव्हॅन नावाच्या एका ऑनलाईन वेब पोर्टल चालवणाऱ्या न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध झालेला आहे. कॅराव्हॅन हे पोर्टल किंवा हा न्यूजपेपर किंवा मॅगझिन मॅगझिनच आहे ते ते रजिस्टर्ड आहे. त्यामुळे एका नोंदणीकृत अशा मॅगझिनमध्ये प्रकाशित झालेला एखादा भाग वाचायचा असेल तर तो वाचायची परवानगी त्यांना द्यायला पाहिजे होती, कारण की ते राष्ट्रपतींच्या अभिभाषणामध्ये जे सांगण्यात आलं त्याबद्दलचं खंडन करणारं वक्तव्य करत होते. कारण की राष्ट्रपतींच्या मते ते स सिंदूर ऑपरेशन फार उपयुक्त झालं, फारच भारताने मोठी मजल लष्कराच्या सुरक्षेसंदर्भात मांडलेली आहे किंवा देशाच्या सुरक्षेबद्दल मारलेली आहे फार मोठी मजल, असं सांगण्याचा एक प्रयत्न होता. आणि राहुल गांधींना तेच नरवणेंच्या पुस्तकातून, म्हणजे जे लष्कर प्रमुख होते त्यांच्या याच्यातून सांगायचं होतं की कैलासच्या तिथलं कैलास पर्वतावर चीनचं सैन्य रणगाडे पुढे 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 त्यांचे येत होते आणि तेव्हा हे परवानगी मागत होते की आम्हाला कृती करण्याची परवानगी द्या. तर अमित शहांनी परवानगी दिली नाही, राजनाथ सिंग जे गृहमंत्री आहेत, सॉरी संरक्षण मंत्री आहेत त्यांनी परवानगी दिली नाही आणि नरेंद्र मोदींनी पण व्यवस्थित उत्तर दिलं नाही. शेवटी सगळी जबाबदारी नरवणे यांच्यावर ढकलण्यात आली की लष्कर प्रमुख म्हणून भारतातर्फे तुम्हीच निर्णय घ्या. आणि त्या सगळ्या कालावधी त्याच्यामध्ये जो गेला तो साधारणतः अर्धा तासाचा गेलेला आहे, जेव्हा चीनी सैन्य पुढे पुढे सरकत भारताच्या सीमेपर्यंत आलेलं आहे. तर ही सुरक्षेबद्दलची जी बेजबाबदारपणाची भूमिका आहे ती राहुल गांधींना लष्कर प्रमुख नरवणे यांच्या पुस्त यांच्या पुस्तकातल्या संदर्भात जे लेख छापला होता त्या रजिस्टर असलेल्या नोंदणीकृत कॅरॅव्हॅनमधील मॅगझिनमधली माहिती वाचायची होती. मॅगझिन हे रजिस्टर आहे, त्यामुळे ते प्रकाशित होत असते. त्याच्यामधला भाग वाचण्यामध्ये कोणती आडकाठी आणण्याची गरज नव्हती, परंतु सातत्याने विरोध विरोधाभासी भूमिका ही ओम बिर्ला घेतात. एकीकडे पाहून ते हसत असतात, दुसरीकडे पाहून ते रागावत असतात आणि त्यामुळे त्यांच्या वागणुकीमध्ये कायदेशीरता नाही, न्याय्यता नाही आणि राहुल गांधींवर विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी अन्याय केलेला आहे असं माझं स्पष्ट मत.
जे काही संरक्षण अधिकारी मनोज नरवणे यांनी फोर स्टार ऑफ डेस्टिनी हे पुस्तक लिहिलं होतं, त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण वाद आहे. आणि मनोज नरवणे यांचं जे पुस्तक आहे ते आतापर्यंत सरकारने त्याला पब्लिशेस करण्यासाठी सुद्धा परवानगी दिली नाही, त्याच्यावरती काय?
या संदर्भात एक दोन अडीच वर्षापूर्वी एक जी आर भारत सरकारने काढला, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की लष्करातले कोणतेही अधिकारी, म्हणजे तिन्ही लष्करातल्या विभागातले, एअरफोर्समधले, नेव्हीमधले आणि आर्मीमधले, त्यांनी कोणतंही संरक्षणाबद्दलचं लेख लिहायचं नाही, मत व्यक्त करायचं नाही, सरकारला विचारल्याशिवाय आणि परवानगी घेतल्याशिवाय काहीही प्रसिद्ध करायचं नाही. निवृत्त अधिकारी असेल आणि त्यांनी न विचारता, सरकारची परवानगी न घेता सोशल मीडियावर सुद्धा काही लिहिलं त्याचं मत, तरीसुद्धा त्याचं पेन्शन रद्द होईल, अशा पद्धतीचा जी आर काढलेला आहे. आणि याबद्दलची एक याचिका आम्ही त्यावेळेसच उच्च न्यायालयामध्ये केली, जी उच्च न्यायालय मुंबई येथे प्रलंबित आहे. त्याच्यामध्ये एक्स एअरफोर्समधले कर्मचारी संदेश सिंगलकर आणि आपल्या पुण्यातले कर्नल सुरेश पाटील यांच्यातर्फे ती याचिका करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये हाच विषय आहे की तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य दाबू शकत नाही. ज्यांना संरक्षणाबद्दलची माहिती आहे त्यांनीच संरक्षणाबद्दल, बॉर्डर सिक्युरिटीबद्दल विश्लेषण केलं पाहिजे, लोकांना माहिती दिली पाहिजे. पण त्याचाच एक भाग म्हणून आपल्याला दिसते की त्या जी आर अंतर्गतच मनोज नरवणे साहेबांचं पुस्तक हे प्रकाशनापासून थांबवून ठेवण्यात आलेलं आहे, कारण की त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा आणि राजनाथ सिंग यांच्या संरक्षणासंदर्भातल्या बेजबाबदार वागणुकीचं वर्णन त्यांनी केलेलं आहे.
आपण बघितलं की जी काही मनोज नरवणे यांनी लिहिलेल्या पुस्तकावरून वादंग उठलेला आहे आणि त्या पुस्तकामुळे संसदेचं कामकाज देखील काही वेळासाठी ठप्प झालं होतं. त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट असीम सरोदे होते. त्यांनी त्यांची जी काही मतं आहेत ती मांडली आहेत. अशाच अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा पुणे लोक.